कृष्णा आंधळे फरार घोषित. हत्येच्या पंचावन्न दिवसानंतरही तो देतोय पोलिसांना गुंगारा. आता हा कृष्णा आंधळे नेमका मिस्टर इंडिया का झालाय? संतोष देशमुख हत्या प्रकरण होऊन दोन महिन्यांहून जास्त कालावधी गेला, तरीही यातील एक आरोपी अजूनही पोलिसांना पकडता आलेला नाही. तो आरोपी कोण? तर कृष्णा आंधळे. या हत्या प्रकरणातील सगळेच आरोपी पकडले गेले, पण कृष्णा आंधळे हा मात्र अजूनही फरार आहे. आता या कृष्णा आंधळेचा मर्डर झालाय का, की त्याला कोणी लपवून ठेवलंय, हे अजूनही पोलिसांना शोधून काढता आलेलं नाही. यातच सुरेश धस, मनोज जरांगे सातत्यानं कृष्णा आंधळे या मुद्द्यावर प्रश्न उठवताना दिसतायत. सुरेश धस यांनी कृष्णा आंधळेची पूर्ण कुंडलीच मांडली आहे, तर मनोज जरांगे यांनी एका नव्या शक्यतेनं हा मुद्दा चांगलाच ढवळून काढलाय. आता कोणती आहे ती शक्यता आणि यामुळे महंत नामदेव शास्त्री यांनी निर्दोष ठरवलेले धनंजय मुंडे पुन्हा एकदा अडचणीत येणार का? मनोज जरांगे नक्की कृष्णा आंधळेंविषयी काय म्हणालेत आणि ही शक्यता खरी असेल तर जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं आणि बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उठवलं गेलं. या हत्येनंतर पंचावन्न दिवसांनी आज या हत्येमध्ये सामील असणारे सर्व आरोपी गजाआड आहेत. पोलिसांनी त्यांच्यावर मोक्का लावलाय, पण यातील एका आरोपीला मात्र पोलिसांनी फरार घोषित केलंय. त्या आरोपीचं नाव आहे कृष्णा आंधळे. आता याच्याबाबत मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी शक्यता वर्तवली आहे. काय आहे ती शक्यता जाणून घेऊया. कृष्णा आंधळे एक नाही अनेक आहेत. खंडणी घेऊन पैसे जमवण्यासाठी मजा वाटली. कृष्णा आंधळे कुठेही जाणार नाही, त्याला धनंजय मुंडे यांनीच लपवून ठेवलं आहे. कृष्णा आंधळेला तपास यंत्रणा बरोबर शोधून काढेल आणि नाही शोधलं तर गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला पळून जाण्यास पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केल्याचा गंभीर आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. हत्या प्रकरणाला पंचावन्न दिवस उलटले तरी आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. हत्येच्या दिवशी पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कृष्णा आंधळेवर अगोदरच गंभीर आरोप असताना तो एलसीबी आणि स्थानिक पोलिसांसोबत बसतोच कसा, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. संतोष देशमुख खुनाचा छडा लावण्यासाठी पोलीस, एस I T आणि सी I D काम करते. सुरुवातीला हा तपास पोलीसच करत होते, पण बीड जिल्ह्यातील नेत्यांच्या मागणीनंतर एस I T स्थापन करण्यात आली. तसंच हा तपास सी I D कडे देण्यात आला. त्यानंतर तपासाची चक्र वेगानं फिरली. या प्रकरणात मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, विष्णू चाटे, प्रतीक घुले, महेश केदार यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर मकोकाही लावण्यात आला. पण कृष्णा आंधळेचा अनेक ठिकाणी शोध घेऊनही तो अजूनही सापडलेला नाहीये. त्याच्यावरही मकोका लावण्यात आलाय आणि आता त्याला फरारही घोषित करण्यात आलंय. कृष्णा आंधळे हा मुलगा संभाजीनगरला पूर्वी पोलीस भरतीची तयारी करत होता.
ती तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळला. यापूर्वी त्याने संभाजीनगरलाही काही गुन्हे केलेले आहेत. त्याच्या घरी गरिबी आहे, पत्र्याचं घर आहे. त्याला फारसं काही घराबद्दल, आई वडिलांबद्दल ओढ नाही. तो अनेक दिवस संपर्काविना राहतो आणि त्याची अशी पार्श्वभूमीच आहे. त्यामुळे कदाचित तो आता एक राज्य सोडून दुसऱ्या राज्यात, दुसरं राज्य सोडून तिसऱ्या राज्यात किंवा आणखी नेपाळ वगैरे अशा ठिकाणी गेला आहे का याचा तपास सुरू आहे. तो सध्या फरार आहे. कृष्णा आंधळेला अटक झाली पाहिजे, हा आरोपी आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी तो फरार आहे. पन्नास दिवस झाले आहेत, अजूनही एक आरोपी फरार आहे. पण आम्ही तपासावर समाधानी आहोत. उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर ही निघाली पाहिजे, असं सुरेश धस म्हणालेत. तर संदीप क्षीरसागर यांनी थेट त्यांच्या घातपाताची शक्यता व्यक्त केली आहे. या उपर आता बीड पोलिसांनी कृष्णा आंधळेला वॉन्टेड घोषित केलंय. कृष्णा आंधळेचा कुणाला ठाव ठिकाणा लागला तर त्याची तात्काळ माहिती बीड पोलिसांना देण्यात यावी असं आवाहन पोलिसांनी केलंय. विशेषतः पोलिसांनी या प्रकरणी माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवून संबंधिताला योग्य ते बक्षीस देण्याचीही घोषणा केली आहे. यामुळे कृष्णा आंधळेला लवकरात लवकरच बेड्या ठोकण्यात यश येईल असा दावा केला जातोय. पण मनोज जरांगे यांनी व्यक्त केलेली शक्यता किती परिणामी आहे? असं खरंच होऊ शकतं का? धनंजय मुंडे हेच कृष्णा आंधळेला लपवून ठेवू शकतात का? हेही थोडक्यात पाहूया. जर कृष्णा आंधळेने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याची जबाबदारी प्रशासनाची असावी असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. याबाबत बोलताना सुरेश धस हे कृष्णा आंधळे हा पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण विष्णू चाटे याने आधीच सगळे पुरावे नष्ट केलेत असं म्हणाले. मनोज जरांगे यांचा दावा आहे की धनंजय मुंडेंची राजकीय ताकद, त्यांच्या गुंडांच्या टोळीची व्यवस्था आणि त्यांचं स्वतःचं राजकीय हित सिद्ध करण्यासाठी अशा व्यक्तींचं संरक्षण करते. हे सर्व एकत्र येऊन कृष्णा आंधळेलाच लपवून ठेवण्यास कारणीभूत ठरू शकतात. धनंजय मुंडे महाराष्ट्रातील एक सशक्त राजकीय नेते असल्यानं त्यांच्यासारख्यांकडे स्थानिक प्रशासन आणि पोलिसांवर प्रभाव असण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत गुन्हेगारांच्या तपासात अडथळा निर्माण करण्यासाठी संरक्षणाची व्यवस्था केली जाऊ शकते. असं असलं तरीही भगवानगडावरील महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे हे निर्दोष आहेत असं सांगितल्यानं त्यांच्यावरही टीका होतीये. यातच मनोज जरांगे यांनी असा एक दावा केल्यानं धनंजय मुंडे पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. या हत्येला इतके दिवस उलटून गेल्यानंतरही कृष्णा आंधळे याचं फरार असणं हे न पचण्यासारखं आहे. त्यामुळे त्याला नक्कीच कुणीतरी प्रोटेक्ट करत असावं ही शक्यता नाकारता येत नाही. मग ते धनंजय मुंडेच का असावेत? कारण आता मुळातच धनंजय मुंडे यांचा राईट हँड असणारा walmik karad पकडला गेलाय. या प्रकरणातले कृष्णा आंधळे सोडता सगळेच आरोपी पकडल्या गेल्याने धनंजय मुंडे यांनीच जर काही केलं असेल तर त्यांच्या अडचणी वाढू शकतात.
कृष्णा आंधळे याच्याकडे जर काही महत्वाचा पुरावा असेल तर तो त्याने पोलिसांना देऊ नये म्हणूनही धनंजय मुंडे हे कृष्णा आंधळेला लपवू शकतात. यासाठी कोणताही ठोस पुरावा नाही. यामुळे आता जोपर्यंत कृष्णा आंधळे जिवंत किंवा मृत सापडत नाही तोपर्यंत या प्रश्नाबाबत कोणताही अंदाज लावता येणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे यांनी वर्तवलेली ही शक्यता तुम्हाला पटते का? धनंजय मुंडे यांनीच पुरावे लपवण्यासाठी किंवा ते नष्ट करण्यासाठीच कृष्णा आंधळेला लपवून ठेवलं असू शकतं का? सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना योग्य ती शिक्षा कधी होणार? कृष्णा आंधळे हा जिवंत असेल की त्याचा कोणीतरी काटा काढला असावा? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.